इतरांचं रक्षण करतात. असेच एक व्यक्तिमत्व ज्यांनी राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात अनेक वादळं परतवून लावून सर्वसामान्यांची सेवा केली. आपलं आयुष्य राजे घराण्यातील असतानासुद्धा समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोचण्याचा प्रयत्न केला आणि यशस्वी केला. ते या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय राजेसाहेब, त्याचबरोबर कुलकर्णी साहेब, मानेसाहेब, जाधव साहेब, वाडकर गुरुजी, नगरसेविका काकी या, त्याचबरोबर आमचे शांत संयमी प्रामाणिक असे संजय गांधी निराधारचे सदस्य अरुण गुरव साहेब हे, तसेच या ठिकाणी जमलेले सर्व निराधार बांधव भगिनी, आज या ठिकाणी जो पेन्शन वाटपाचा कार्यक्रमाचा जो सुरुवात झाली, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की आम्ही तुमची पत्रं घरपोच केली असती, पण हे कोणी केलं, काय केलं किंवा कागदं कोणी घेतली आणि याच्या मागं आमचे गॉडफादर कोण आहेत किंवा त्याचा पाठपुरावा कोणी केला, असे आदरणीय राजेसाहेबांची आणि तुमची या कार्यक्रमाच्या माध्यमातून भेट होईल हा प्रामाणिक हेतू घेऊन हा कार्यक्रम आज यशस्वी आपण करतोय. तर मी सांगायचं एवढंच आहे की इथून मागच्या काळामध्ये 5-5 हजार रुपये राजेसाहेब घेऊन पेन्शन केल्या जायच्या, 1-2 पेन्शन मिळायच्या आणि बंद व्हायच्या. इथं मला उपस्थित आहे केराबाई असेल, किती जरा उठा, किती पैसे घेतले? 5,000 घेतले काय? हां, 5,000 रुपये घेऊन एकेकांची पेन्शन केली, पण ती एक महिन्यातच मिळाली आणि बंद झाली. तर तसं न करता आम्हाला राजेसाहेबांची शिकवण आहे, प्रत्येक कार्यकर्त्याला गावातील सांगितले की तुम्ही जे कार्य करायला ते त्यांच्या आशीर्वादासाठी करायला, तर त्यांचं पैसे 1 रुपया कुणाचा घ्यायचा नाही. आम्ही आजपर्यंत जे काम केले ते अगदी झेरॉक्सपासून, मला इथं महिला उपस्थित आहेत, त्यांना सांगायचं आहे की राजेसाहेबांच्या समोर सांगतो की तुमची कागद घेतलेली सुद्धा तुम्हाला एखाद्या वेळेस माहीत नसेल. आता इथं दीपाली केदारी पाटील असतील बामणीच्या, त्यांचा राजेसाहेब मिस्टर वारून फक्त 6 महिने झाले, पण ज्या दिवशी 12वा दिवस होईल त्या 13व्या दिवशी आम्ही त्यांच्या घरापर्यंत गेलो. Raje Samarjeetsinh Ghatge आपल्या दारी अशी संकल्पना जी राजेसाहेबांची आहे ती कार्यकर्त्यांच्या मार्फत आम्ही पोचवून त्या ठिकाणी गेलो आणि त्यांची डॉक्युमेंट घेतली. आज त्यांना माहिती नव्हती की आज पेन्शन त्यांची मंजूर झाली आणि आम्ही त्यांना पेन्शनपत्र वाटपासाठी त्या महिलेच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. तर सांगण्याचा हेतू इतका आहे की आम्ही कोणताही स्वार्थ न घेता, म्हणजे आम्ही कार्यकर्ते काम करतोय म्हणजे आम्हाला कुठं काय इलेक्शन सरपंच की लढवायचे असं काही नाही आहे. राजेसाहेबांच्या समोर आम्ही सांगतोय, आमची फक्त एवढीच इच्छा आहे, तुम्हाला बोलवले की तुम्ही फक्त सर्वांनी हात वरती करून राजेसाहेबांना आशीर्वाद द्या, राजेसाहेबांच्या पाठीशी राहा. द्यायचा काय, एवढीच इच्छा आहे तुमच्याकडून आमची. त्यानंतर जे काय तुमचं पासबुक आम्ही राजे बँकेचं काढले, ज्यांनी काढलेलं नाही त्यांनी त्या लाभार्थ्यांनी राजे बँकेचं पासबुक काढून घ्या. कारण काय, तुम्हाला पेन्शन जमा झाली की ते आणायला जायलासाठी आणि एक दिवसाचा खाडा करून त्या ठिकाणी तुम्हाला जायला पाहिजे. हातावरची पोटं असणारी तुम्ही सर्वजण इथे उपस्थित आहे आणि राजे बँकेच्या माध्यमातून आदरणीय राजेसाहेबांच्या आदेशानुसार तुम्हाला घरपोच आम्ही पेन्शन पोच करणार आहे, पण पासबुक जेणेकरून स्वतः भरून घ्यायचा आहे. विनोदाचा भाग म्हणून सांगतो कुलकर्णी साहेब, काल एक आजी आली आणि म्हटली मोदीने दिलेलं 6,000 रुपये मलाच का 2,000 रुपये दिल्यात म्हणाले. मला काय कळलं ना, मी म्हटलं आणि म्हटलं पासबुक बघूया. पासबुक भरायला नव्हतं, मी म्हटलं कोणाला आणाय घेऊन गेलतीस पैसे, तर नातवाला घेऊन गेलतो म्हणाले. मी म्हटलं ये उद्या ये म्हटलं पासबुक भरून आणतो. अक्षरशः बँकेतून पासबुक भरून आणलं, राजे बँकेतून. आणि परत म्हातारी दुसऱ्या दिवशी येतानाच म्हणत आली, मोदीने दिलेलं 6,000 रुपयाचं काय झालं. एकीकडे तिला 4,000 गेलेलं दुःख होतं, पण माझ्या मनात वेगळं एक समाधान होतं की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्या वयात त्या महिलेच्या तोंडात त्याचं नाव आहे, त्यांचं नाव आहे, इतक्या तळापर्यंत जे पंतप्रधान पोचले त्याबद्दल मला त्यांचं कौतुक आहे. आणि हे जे काम केले हे नरेंद्र मोदी साहेबांना किंवा भाजप पक्ष जे नेहण्याचं तळागाळापर्यंत जे काम केले ते माझ्या नेत्याने केले, त्याचा मला सार्थ अभिमान. आणि अशा नेत्याचा कार्यकर्ता होण्याचं भाग्य आमच्या नशिबी लागलं, त्याबद्दल राजेसाहेबांचा मी मनापासून आभार मानतो. त्या म्हातारीला म्हटलं पासबुक भरून आणले आणि मोदी साहेबांनी 6,000 रुपये तुला पाठवले, तर तुझ्या राहुलनं 4,000 रुपये काढले. मग आता राहुल काय राहुल गांधी नव्हतं, पण योगायोगाने त्या नातवाचं तिचं नाव राहुलच आहे. मग तिला सांगितलं तर राहुल दुसऱ्या दिवशी आला, म्हटलं तुम्हाला ईडी चौकशी लावायची सवय आहे आणि मी 4,000 म्हातारीचं परत देतो, हे विषय थांबवा. मग म्हटलं ही मोदीची गॅरंटी आहे, म्हटलं आपल्या टीव्हीला दिसते बघा मोदी की गॅरंटी. तसं तुम्हाला वरनं केंद्राकडनं असू दे राज्याकडनं असू दे किती पैसे येतात हे रितसर तुम्हाला 1 रुपया न काढता तुमच्यापर्यंत ते पोचवण्याचं काम आम्ही सर्वांच्या माध्यमातून करतोय. या पुढे म्हणजे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही कोणत्याही प्रकारचं राजकारण ह्या कामामध्ये केलेलं नाही. मला आठवतं आम्ही लहान होतो, पण स्वर्गीय राजेसाहेबांची शिकवण आहे की राजकारण हे लोणच्यापुरतं करायचं आहे आणि ते झाले की तेवढं राजकारण मतदान झाले की तिथं विसरून जाऊन आपण गोरगरीब जनतेची सेवा करायची. म्हणून आम्ही राजकारण हे लोणच्यापुरतंच केले. मला इथं जमलेल्या सगळ्या महिलांच्यामध्ये ज्या महिला आहेत त्या थोड्या मंडली गटाच्या पण आहेत गावातल्या आमच्या. एकूण गावातलं 14 प्रस्ताव आहेत बामणीतले, त्या 13 प्रस्ताव आम्ही मंजूर करून घेतल्यात. MP Patil साहेबांच्या माध्यमातून आम्ही ते सर्व पाठपुरावा करून त्यांचा 1 रुपयाही झेरॉक्सचे पैसेही आम्ही त्यांचं घातलेलं आहे. तर मला वाटतं इथं सोनाबाई कुंभार असतील, इथं आहेत बघा सर राजेसाहेब, त्या मंडली गटाचे म्हणजे ह्या ग्रामपंचायतीच्या उमेदवार होते. पण आम्ही तसं राजकारण कुठलंही केलेलं नाही. त्यांच्या मागच्या बॅचला त्यांच्या मिस्टरांची झाली आणि आता त्यांची झाली. स्वर्गीय राजेसाहेबांची शिकवण जी आहे लोणच्यापुरतं राजकारण करायचं, आम्ही तेच केले. 100% 80% 90% राजकारण आणि 90% समाजकारण, 10% राजकारण करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्या सर्वांनी राजेसाहेबांच्या पाठीशी असं उभा राहू, आम्हाला कोणतीही इच्छा नाही, तुम्ही राजेसाहेबांच्या पाठीमागं भक्कम उभा राहू, त्यांना आशीर्वाद द्यावेत एवढीच ह्या कार्यक्रमाच्या चरणी विनंती करतो. जय हिंद.
धन्यवाद. यानंतर प्रदीप खोत, रणदेवीवाडी ग्रामपंचायत सदस्य आपलं मनोगत व्यक्त करू इच्छितात, त्यांना विनंती आहे.
सन्माननीय व्यासपीठ आणि आमचे नेते आदरणीय समरजितदादा राजेसाहेब, आजच्या या पेन्शन मंजुरीपत्र वाटप या कार्यक्रमात दादा बोलताना मी एवढंच सांगेन की एकनाथ शिंदे साहेबांचा काहीतरी कार्यक्रम होता शासन आपल्या दारीचा, त्यावेळीपासून मी रणदेवाडी एवढंच आमचं छोटंसं गाव आहे आणि पूर्व साईडचं पहिलं गाव आहे. आज 43वी पेन्शन मंजूर करून दिलेली आहे आणि ती सगळी जी मंजूर केली आहे त्याला तुमच्या माध्यमातून आणि अरुण गुरव साहेबांचा आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे दादा. तसंच दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या माध्यमातून काम करताना आम्ही तुमच्यावर 4-5 ते 5 ते 6 वेळा आलो. तहसीलदार साहेबांचे फोन लावा, मॅडमांना फोन लावा. आम्ही एक प्राधान्य लाभार्थी आमच्या गावामध्ये प्राधान्य लाभार्थी जी लोक वंचित होती त्या लोकांचं मंजुरी करून तुमच्या माध्यमातून आम्ही मंजुरी करून घेतली आहे. त्यांचंही फक्त या कार्यक्रमात आमचं विनंती आहे, मी सकाळी बोलल्याप्रमाणे त्यांचंही मंजुरीपत्र वाटप करत आहे. दादा एवढंच मला सांगायचं आहे की गटतट न बघता मी स्वतः काम केलं. तुम्ही जसं आम्हाला सांगता त्या पद्धतीने आम्ही काम करतोय. काम करता करता काही लोक समाजामध्ये असू द्या किंवा गावामध्ये असू द्या, अपोजिट पार्टी कायम बदनामी असते. दादा माझी बदनामी अशी केली गेली की गावामध्ये नामंजूर झालं की प्रदीप खोतनं तुमचं ठेवलं बघा, बाजूला काढून ठेवलं बघा, आणि मंजूर केलं की आम्ही केलं बघा, ही त्यांची प्रवृत्ती आहे. परंतु दादा आमच्या गटाची असू दे किंवा आमच्या गटामध्ये दुसऱ्या माध्यमातून दुसऱ्या गटाची लोकं जरी आली तर आम्ही काम करताना की बाबा आम्ही रद्द जरी झाली तर तुम्ही ह्या कारणानं रद्द झाली किंवा ह्या कारणानं तुमची शेती असल्यामुळे रद्द झाली असं सांगतोय. आणि त्यानंतर आम्ही अपोजिटवाल्यांची रद्द झाली तर कधी कुणाला सांगितलं नाही, फक्त हेतू एवढाच आहे की आमचा कुणाचं येऊन दे आम्ही करतोय. आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली काम करता करता आज दादा आम्ही 43हून अधिक दिलेले आहेत आणि 25 प्रस्ताव आता अरुण गुरव साहेबांच्याकडे आम्ही दिलेले आहेत. दादा 100% सांगतो, 25 पैकी आमची कमीत कमी 22 प्रस्ताव अजून मंजूर होतील ही मला पण खात्री आहे आणि अरुण गुरवांनी पण आम्हाला खात्री दिलेली आहे. दादा एवढंच सांगायचं आहे, आम्ही पेन्शन असू दे किंवा अन्य कोणतेही काम असू द्यात, दादा काम करताना आम्ही प्रामाणिकपणे राहुल खोत आमच्यासोबत कायम असतात. जसं सरपंच झाल्या तसं तिने आमच्या कायम सोबत आहेत. आणि सपोज राहुल खोत असेल आणि आमचे चेतन देवमाने असतील, अमोल शिवे तर नदीच्या पलीकडे आहेत. खरं आमची मिटिंग दादा का नाही रेमंड चौकामध्ये होते, तुम्हाला सांगायला म्हणजे तिथनं सगळं आम्ही काय असेल ते योजना असले ते असलं. आणि दादा तसं सांगता सांगता बाहेरच्या 2-3 गावातील सुद्धा लोक मला थोडंफार कामाच्या निमित्त ओळखतात, त्यावेळी ओळखतात त्यांना सुद्धा सांगतोय. आता मजले साहेब आहेत त्यांच्याकडे मी 2-3 लोकं पाठवले, त्यांनी पात्र केली म्हणजे प्रस्ताव पाठपुरावा केला. आता एवढं सांगतो, तुमच्यामुळं मला संधी मिळाली आणि संधी मिळत्यामुळे आता मी त्या संधीचं सोनं केलं. मला गावामध्ये पण आता सलग 10 वर्ष पहिल्यांदा मी सदस्य होतो, आता माझी मिसेस आलेली आहे, ती सुद्धा सदस्य आहे. दादा तुमच्या नेतृत्वात काम करताना मला त्या कामाची पोच पावती मिळते आणि तुमच्या नेतृत्वात काम करताना कोणतीही अपेक्षा न पाळता दादा निस्वार्थपणे मी तुमच्यासाठी काम करतोय आणि इथून पुढे राहील. आणि 100% तुम्हाला आमदारकीच्या वेळी फक्त या माध्यम नाही सांगायचं, परंतु माझी सांगायची इच्छा झाली, 100% रणदेवाडीमध्ये मागच्यापेक्षा जास्त आकडा अपेक्षित तुम्हाला आकडा जो आहे आकडा मी बोलणार ते 100% देणार दादा, आणि राहुल खोत यांच्या माध्यमातून देणार, एवढंच बोलतो मी दादा आणि धन्यवाद घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आणि यानंतर दोन लाभार्थी प्रातिनिधिक स्वरूपात यासाठी मनोगत व्यक्त करत आहे. प्रथम सुलाबाई कुराडे कागल, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत. सुलाबाई कुराडे कागल यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती आहे.
हॅलो, काय बोलायचं? दादामुळे पेन्शन गावतंय हे आनंद आम्हाला आहे. पुढचं काय मला बोलायला येत नाही.
धन्यवाद. यानंतर मंगल माने बामणी, संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी आहेत. मंगल माने बामणी यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी आपल्याला विनंती आहे.
माझं नाव मंगल चंद्रकांत माने, गाव माझं बामणी. हे पेन्शनसाठी आम्ही सगळे विकी मगदुमच्या पाठीमागनं आम्ही सगळे हजर आहे आणि MK Patil साहेबांनी आमचं पूर्णपणे सगळी कामं करत आहेत आता पतूर आणि इथून पुढं पण करणार ना. आतून पतूर विकी मगदुमनं आमची कामं सगळी केलीत, न एक रुपया घेता आमच्या पाठीमागं त्यांनी ठामपणे उभे आहेत, एवढंच मी बोलतो.
धन्यवाद. यानंतर पारदर्शी कारभार, निराधारांचा आधार, ज्यांचा आहे पारदर्शी कारभार.